अखेर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र, ट्विटरवर सर्वात मोठी घोषणा, तारीख ठरली, महाराष्ट्राच्या राजकारणात ऐतिहासिक वळण मिळणार. तर महाराष्ट्राच्या राजकीय स्थितीजावर एक अभूतपूर्व घटना घडत आहे. शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये एकत्र येण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदीच्या सक्तीच्या विरोधात पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोर्चा काढण्याची घोषणा केलेली आहे. या घोषणेने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून मराठी अस्मितेचा जागर पुन्हा एकदा जोमाने पेटलेला दिसत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे कुटुंबातील दोन दिग्गज नेते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकाच व्यासपीठावर येण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवसेना नेते sanjay raut यांनी एका ट्विटरद्वारे दोघांना एकत्र फोटो शेअर करीत ही मोठी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल, जय महाराष्ट्र असं ट्विट राऊत यांनी केलेलं आहे. या फोटोने आणि घोषणेने मराठी जनतेच्या मनात उत्साहाची लहर पसरली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी या मोर्चाचे स्वागत केलेले आहे. हा मोर्चा केवळ हिंदी सक्ती विरोधात नाही तर मराठी माणसाच्या अस्मितेच्या आणि स्वाभिमानाचा उद्घोष आहे. या मोर्चात महाराष्ट्रातील सर्व मराठी प्रेमी एकत्र दिसतील असे देशपांडे यांनी सांगितलेलं आहे. राज ठाकरे यांनी यावेळी ठामपणे सांगितले की मराठी माणसाची ताकद देशाला दाखवून देण्याची आता वेळ आलेली आहे. आम्ही एकत्र आलो आहोत आणि मराठी अस्मितेसाठी लढणार आहोत. तर मंडळी, या हिंदी सक्ती विरोधातील लढ्याची पार्श्वभूमी काय आहे एकदा त्याच्यावर आपण नजर टाकूया. तर महाराष्ट्रीय शाळामध्ये हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला होता. तसा प्रस्ताव देखील केला. गेल्या काही महिन्यापासून वादाचा विषय ठरत होता. मात्र हिंदी सक्तीच्या निर्णयाने मराठी जनतेत असंतोष निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा मोर्चा मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संरक्षणासाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरणार दिसत आहे. तर बघा, पाच जुलै रोजी मुंबईमध्ये होणाऱ्या या मोर्चाची तयारी जोरात सुरू आहे. शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे नियोजनाला सुरुवात केलेली आहे. हा मोर्चा शांततापूर्ण परंतु प्रभावी असावा यासाठी विशेष खबरदारी घेतली जात आहे. हा मोर्चा मराठी माणसाच्या एकतेचे आणि ताकदीचे प्रतीक ठरेल असे sanjay raut यांनी सांगितलेले आहे. या मोर्चात लाखो मराठी प्रेमी सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बरं, हे दोघं जर एकत्र आले त्याचा परिणाम काय होईल? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एकत्र येणे हे केवळ हिंदी सक्ती विरोधातील लढा नाही तर येत्या काळातील राजकीय समीकरणावरही त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. गेल्या काही वर्षापासून शिवसेना आणि मनसे यांच्यातील राजकीय वैर सर्वश्रुत आहे. मात्र या मोर्चाच्या निमित्ताने दोन्ही पक्ष एका व्यासपीठावर आले आहेत. त्यामुळे भविष्यातील राजकीय युती आणि सहकार्याच्या शक्यतालाही चालना मिळू शकते. हा देखील निष्कर्ष वर्तवला जात आहे. तर हा मोर्चा मराठी भाषा आणि संस्कृती संरक्षणासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. महाराष्ट्रातील जनतेने या मोर्चाला पाठिंबा दर्शवला असून सोशल मीडियावर जय महाराष्ट्र आणि जय हिंदी सक्ती विरोधात ट्रेंड करत आहे. तर मंडळी, अशा प्रकारे ठाकरे कुटुंब जे आहे आता एकत्र यायला सुरुवात झालेली आहे आणि हिंदी भाषा विरुद्ध जे सशक्ती केंद्र सरकार करत होतं त्याच्या विरोधामध्ये ठाकरे कुटुंब उतरलेले आहे. अर्थातच मनसेचे राज ठाकरे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे दोघं भाऊ आता एकत्र होणार आहेत आणि याच्यामुळेच आता जे इकडे शिंदे गट होता आणि भाजप गट होता, इकडे भाजप जे आहे त्यांच्यामध्ये आता नाराजीचं कुठंतरी वातावरण दिसत आहे. कारण की हे दोघं जर एकत्र झाले तर आपले भार वाजू शकतात. त्यामुळे आता पुढं काय काय होतंय आणि काय काय घडतंय याकडे पाहणे मात्र गरजेचं ठरणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते नक्की आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्या आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आताच आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आता पाच जुलैला ही गर्जना आपल्या महाराष्ट्राची कुठपर्यंत पोहोचते. तेव्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.